नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय आनंदाची आणि महत्त्वपूर्ण बातमी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. कुठेतरी मित्रांनो आपल्याला सुधारित जी काही गुणवत्ता यादी आहे हे आपल्यासमोर पब्लिश झाली होती आणि मित्रांनो अवघ्या दुसऱ्याच दिवशी काय झालेले तर अंतिम जी काही निवड यादी आहे हे आपल्यासमोर आहे. ओके, तर मित्रांनो लक्षात घ्या काय झाला असेल बदल. तसेच मित्रांनो पेसा क्षेत्रातील सुद्धा जिल्ह्यांचे निकाल लागलेले आहे. कोणकोणत्या जिल्ह्याचे निकाल लागले ते सुद्धा आपल्याला बघणे फार गरजेचे आहे. ओके, तर बघा इथं सर्व जिल्हे दिलेले आहेत. कोणकोणते तर बघा अकोला आहे, अमरावती आहे, यवतमाळ आहे, वाशिम आहे, गडचिरोली आहे, नागपूर आहे, धुळे, गोंदिया, नाशिक, अहमदनगर, नांदेड, नंदुरबार, पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, रायगड. ओके, त्यानंतर बघा मुंबई, मुंबई उपनगर, कोल्हापूर, रत्नागिरी, लातूर, वर्धा. त्यानंतर बघा छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, जळगाव, जालना, धाराशिव, ठाणे. मित्रांनो हे सर्वांचे जे काही निकाल आहेत हे लागलेले आहेत. आणि मित्रांनो ज्यांचे निकाल राखीव आहेत, काय म्हणत आहे मी, ज्यांचे निकाल राखीव आहेत त्यांची सुद्धा यादी आपल्यासमोर इथं दिलेली आहे. इथं यादी क्रमांक 1 आहे आणि यादी क्रमांक 2 देण्यात आलेले आहे. मित्रांनो अतिशय आनंदाची बातमी आहे. बघा आपण म्हणत होतो की जो काही पेसा क्षेत्रातील निकाल आहे, पेसाची तारीख ही 9 तारीख गेलेली आहे, 9 एप्रिल, तोपर्यंत तलाठीचा निकाल लागणार नाही. परंतु मित्रांनो हा निकाल लागलेला आहे पेसा क्षेत्रातील विद्यार्थ्यांचा सुद्धा. ओके मित्रांनो, नव्याने पेसा क्षेत्रातील ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलं त्या सर्वांचं आपण अतिशय अभिनंदन करतो मित्रांनो. Ak Perfection Academy माध्यमातून तुमच्यासाठी क्लॅप्स. ओके, बघा पेसा क्षेत्रामधील ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आले सर्वांचं अभिनंदन. बघा सर्वांनी काय करायचं माहिती आहे का, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. ही आनंदाची बातमी आहे मित्रांनो. बघा वेबसाईटची जी काही लिंक आहे हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर ग्रामसेवक एक्झाम कधी होणार? मित्रांनो असं जर घडत आहे तर मला दाट शक्यता वाटत आहे की एक्झाम हे बघा 23 मार्चला होण्याची दाट शक्यता आहे. ओके, कुठंतरी बघा कालच काय झालेलं आहे आपल्यासमोर हा जो काही निकाल आहे म्हणजे मित्रांनो जी नवीन सुधारित गुणवत्ता यादी आहे हे डिक्लेअर झाली, लगेच दुसऱ्या दिवशी जर ह्या गोष्टी होत आहे, अशा तात्काळ होत आहे, कुठल्याच प्रकारे बघा कोर्टाचा निकाल येण्या अगोदर जर पेसाच्या रिलेटेड जिल्ह्यांचा जर निकाल लागत असेल मित्रांनो तर याचा अर्थ असा आहे का आपलं जे काही आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकचे जे काही एक्झाम रखडलेले आहे पेशा क्षेत्रातील त्यांचे सुद्धा एक्झाम या 23 मार्चला होण्याची दाट शक्यता आहे. अजूनपर्यंत ऑफिशियल अपडेट आलेली नाही, परंतु मित्रांनो जो काही अंदाज आहे हा अचूक असणार आहे आता, याची मला मित्रांनो एकदम खात्री वाटत आहे. बघा चंद्रपूर पेसामध्ये येतो, जळगाव पेसामध्ये येतात. मित्रांनो हे जिल्ह्यांचे जर निकाल लागत आहे तलाठी भरतीचे तर एक्झाम होणे शक्यता आहे. ओके, शक्यता आता नाकार येत नाही.
बघा वेबसाईट ओपन आहे, सर्व जे काही निकाल आहेत हे डाउनलोड केलेले आहेत. ओके, आता थोडी बिझी चालत आहे कारण की सर्व विद्यार्थ्यांना माहिती पडलं का निकाल लागत आहे. नाही तर मित्रांनो हे सर्वच्या सर्व निकाल आपल्या telegram चॅनलला आपण अपलोड केलेले आहेत. ओके, ही निवड यादी नाही, बघा निवड यादीच आहे ना, बुलढाणा जिल्हा बघा निवड यादी आहे. बघा जिल्हा निवड समिती जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा तलाठी सरळ सेवा भरती. ओके, नाव बघा सागर ताराचंद त्रिभुवन मोरे कपिल कैलास. बघा यांचं जॉईनिंग अगोदरच्या लिस्टमध्ये सुद्धा नाव आलेले आहे. ओके, पेसाचा सुद्धा येणार आहे बिलकुल. बघा नाव शो होत नाही परंतु हे निकाल अपडेट होणार आहे. अगोदर जो निकाल लागला होता ना मित्रांनो, बघा जो अगोदर निकाल लागले होते तर याच्यामध्ये हे जे पेसा क्षेत्रातील जिल्हे होते हे इन्क्लूड नव्हते. ओके, अगोदर बघा फक्त 23च जिल्ह्यांचा निकाल लागला होता, बाकी जिल्ह्यांचा लागला नव्हता. परंतु आता याही जिल्ह्यांचे नावं शो होत आहे, म्हणजे कुठंतरी लिस्ट लागत आहे मित्रांनो. ओके, बघा बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपल्याला बरेचसे प्रश्न असतील की मित्रांनो काय तलाठीमध्ये बदल झाला. तर अगोदर बघा सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. मी काय करतो आता तलाठी जिल्हा बुलढाणा जो आहे बुलढाण्याविषयी चर्चा करतो थोडक्यामध्ये. ओके, बघा लातूर सुद्धा आलेली आहे, मुंबई सिटी, सर्वच निकाल आलेले मित्रांनो. ओके, पेसा क्षेत्रातील सुद्धा निकाल लागत आहेतच. अजूनपर्यंत बघा ही लिस्ट डाउनलोड नाही झाली, परंतु कुठेतरी जिल्ह्याचं जे काही नाव आहे हे आपल्या समोर जर शो होत आहे तर निकाल येत आहे. ओके, बघा नागपूर, परभणी, बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्याची जी काही प्रिव्हियस लिस्ट आहे ते आपण बघूया, म्हणजे काय बदल झाला नेमका. ओके, कोणाचं नाव कमी झालं का, त्यात सुद्धा गोष्टीवरती आपल्याला चर्चा करायला हवी. बघा जी काही प्रिव्हियस आपली जी काही निवड यादी होती ते मी ओपन करत आहे. एक मिनिट फक्त मला मोबाईलमध्ये ओपन करावं लागेल आणि इथं आपण त्याला काय करूया, क्रॉस व्हेरीफाय करूया बुलढाणा जिल्ह्याविषयी. बघा अनुसूचित जातींची पदसंख्या 8 होती. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सागर त्रिभुवन यांचं नाव आहे, कपिल कैलास मोरे, त्यानंतर बघा के धाडसे, रविनंदन सरदार वगैरे यांचे नाव आले. मित्रांनो असे काही विद्यार्थी असतील की ज्यांचं प्रतीक्षा यादीतून निवड यादीमध्ये नाव गेलेलं असेल आणि निवड यादीतून जर प्रतीक्षा यादीत नाव आलेलं असेल त्यांनी सुद्धा काही काळजी करण्याचं कारण नाही. कारण की बऱ्याच वेळा काय होत असते माहिती आहे का, बऱ्याच वेळा मित्रांनो वेटिंग लिस्ट हे ओपन होत असते. ओके, चुकीची माहिती नाही. बघा डिस्ट्रिक्टचे रिझल्ट नाही दिसले, डिस्प्ले झाले अजून, बरोबर आहे. परंतु बघा इथं कुठंतरी आपल्याला शो होत आहे. अगोदर इथं जिल्हे सुद्धा शो होत नव्हते या वेबसाईटला. ओके, चुकीची माहिती देत नाही आहे मी. ओके, ज्यांना विश्वास करायचा निकाल लागणार आहेच.
बघा चुकीची माहिती नाही. इथं बघा अगोदर आपण जर विचार केला तर इथं त्या जिल्ह्यांचं कुठल्याच प्रकारे जे काही गुणवत्ता यादी आहे हे नाव नव्हते. ओके, हे जर यांच्यामध्ये जर मिस्टेक असेल, इथं जर बघा हे वेबसाईट आहे, वेबसाईट आपल्या समोर आहे, सर्व ऑनलाईन आहे, ऑफलाईन नाही की स्क्रीनशॉट नाही. ओके, सर्व ऑनलाईन आहे. तुमच्या समोरच वेबसाईट आपण ओपन केलेली आहे. इथं आपल्याला जिल्हे दिसत आहेत, अकोला, अमरावती, यवतमाळ, सोबतच बघा जळगाव झालं, चंद्रपूर झाले. हे कसे आहेत तर मित्रांनो हे पेसा क्षेत्रातील जिल्हे आहेत आणि इथं डायरेक्ट सरळ सरळ त्यांनी दिलेलं आहे जिल्हा निहाय सुधारित गुणवत्ता यादी. ओके, थोडासा टाइम लागत आहे त्याच्यामुळे, नाहीतर तुम्हाला डायरेक्ट दाखवून दिलं असतं मी. मित्रांनो सर्वांनी अगोदर काय करून घ्यायचं आहे माहिती आहे का, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. ओके, बघा ही जर या तलाठीच्या वेबसाईटची जळगावचा लागला सर, बट फक्त नॉन पेसा लागला. ओके, बघा जळगाव जिल्हा पेसा क्षेत्रामध्ये येते, परंतु नॉन पेसा कॅन्डिडेटचा जर निकाल लागला तर मित्रांनो चंद्रपूर सुद्धा लागू शकतो. ओके, बघा चंद्रपूर दिलेलाच आहे ना आपल्याकडे, हे PDF open व्हायला टाइम लागत आहे, फक्त लोड घेत आहे. ओके, जळगाव सुद्धा आलेलं आहे. बघा जळगाव पेसा क्षेत्रामध्येच येते. ओके, पेसा क्षेत्रातील बघा पेसा क्षेत्रामध्ये जळगाव जिल्हा येतो ना, याच्या अगोदर जळगाव जिल्ह्याचा निकाल लागला नव्हता. ओके, बघा पेसा क्षेत्रातील काही कॅन्डिडेटची नावं सोडून आपला जर निकाल लागत असेल, आपलं जर नाव येत असेल तर आपल्यासाठी आनंदाची बातमीच आहे. ओके, कोल्हापूर 111 अपंग काही होईल का? होऊ शकेल सर. बघा इथं लिस्ट आहे आपल्यासमोर, जसा निकाल लागेल तसं आपण डायरेक्ट नाव सर्च करा, आपल्याला समजून जाईल. ओके, हा निकाल जसा अपलोड होईल तसा तुमच्या समोर घेऊन येईल मित्रांनो पेसा क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी. ओके, बघा पेसा विद्यार्थ्यांचा जर निकाल नाही लागला, जळगाव जिल्ह्याचा तर निकाल आलेला आहे. ओके, बघा एकदा वेबसाईट ओपन झाली, आपण रीड केली म्हणजे आपल्याला समजून येईल. हे माझ्यासमोर वेबसाईट आहे. बघा पेसा क्षेत्रातील जिल्ह्यांचे नावं आले म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे मी. ओके, याच्या अगोदर इथं फक्त नॉन पेसा क्षेत्रातील जिल्ह्यांचे नावे होते. इथं बघा पेसा क्षेत्रामध्ये जे जे जिल्हे येत आहे त्यांचे नावं येत आहे. अजूनपर्यंत ही PDF download झाल्या नाही, परंतु मित्रांनो डाउनलोड होतील. ओके, जरा याच्यावरती लोड जास्त असेल म्हणून. तोपर्यंत मित्रांनो ज्या नवीन विद्यार्थ्यांचं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलं असेल त्यांना शुभेच्छा. आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच, आपण इथेच थांबूया. सर्वांचे मनापासून धन्यवाद.